प्रत्येक यशाच्या मागे एक तात्पुरतं अपयश येतं, मन खचून जातं, पण अशाही परिस्थितीत जे झगडणे सोडत नाहीत ते जिंकतात. महाराष्ट्रात असे फारच थोडे व्यक्ती झाले ज्यांनी कोणत्याही परिस्थितीत हार मानली नाही आणि योग्य वेळी त्यांनी त्यांच्या कष्टाचं फळ मिळालं. अशाच व्यक्तीमध्ये समावेश होतो तो महाराष्ट्रातल्या एका बुलंद आवाजाचा, म्हणजे शरद पवारांचा, ज्याने त्यांची महत्वाकांक्षा पहाड्या एवढी ठेवली आहे, ज्यांनी राजकीय समीकरणच एकशे ऐंशी डिग्रीत फिरवली आहेत. आता या व्यक्तीच्या खेळीचं आणि यावेळच्या विधानसभेतही सत्तांतर होणार का, तर पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. सर्वांना नमस्कार, मी कौंतेय, स्वागत करतो आपणा सर्वांचं प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवर. महाराष्ट्रातल्या राजकारणात गेली काही दशकं एक नाव गाजतंय, ते म्हणजे शरद पवार. सत्तेच्या पडद्यावर असो वा पडद्यामागे, सूत्र फिरली की यांचं नाव मात्र त्यामागे जोडलं जातं. आता हे असं का, तर त्यांची असं टेन्युअरच म्हणायला हवं. ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीस मध्ये सत्ता एकशे ऐंशी डिग्रीत पलटली, त्याचप्रमाणे आता याही विधानसभेत आरोप प्रत्यारोप, टीका या मुद्द्यांच्या पावसात परिणाम दिसणार आहे. असा प्रश्न मात्र संपूर्ण राजकीय नेते आणि समाज यांच्या मनात घर करून राहिला. आता ही सत्ता शरद पवार कसे बदलू शकतात हे जरा सविस्तर पाहू. शरद पवार यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी सर्वात तरुण मुख्यमंत्री म्हणून ऑफिशियल राजकारणात प्रवेश केला. इथपासून ते चार वेळा मुख्यमंत्री झाले आणि त्याच दरम्यान त्यांची थेट केंद्रात वर्णी लागली. महाराष्ट्राच्या राजकारणात त्यांनी त्यांचं महत्त्वाचं योगदान दिलं. महाराष्ट्रात त्यांनी सुरुवातीला जनता पक्षाची संधान बांधून बिगर काँग्रेसची सत्ता आणली आणि इथूनच त्यांच्या राजकीय खेळीला सुरुवात झाली. त्यानंतर त्यांच्या राजकीय आयुष्यात फरक पडतो तो दोन हजार बावीस दरम्यानच्या पक्षफुटीने. त्यांचं चिन्ह आणि पक्ष त्यांचाच पक्ष फोडून दुसरीकडे गेलेल्या अजित पवारांना मिळाला. निवडणूक आयोगाने त्यांना नवीन चिन्ह दिलं, पक्षाला नवं नाव दिलं आणि याच बळावर त्यांनी लढवली ती दोन हजार चोवीस ची लोकसभेची निवडणूक. या निवडणुकीच्या निकालाआधी त्यांनी मविआ तीस ते पस्तीस जागा जिंकेल असं भाकीत केलं किंवा विरोधकांनी त्यांना वेड्यात काढलं, पण नंतर मात्र लोकसभेत शरद पवारांच्या मविआने महायुतीचा धुव्वाच उडवला. जरी बहुमत कोणालाही नसलं तरी मविआने अठ्ठेचाळीस पैकी तीस जागा जिंकल्या आणि एकट्या राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने दहा पैकी आठ जागांवर विजय मिळवला होता. पक्ष फुटीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जवळपास सगळेच बडे नेते अजित पवारांसोबत महायुतीत गेले, पण तरीही शरद पवार डगमगले नाहीत. दोन हजार नऊ मध्येही शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत चौपन्न जागा मिळाल्या होत्या. तिसऱ्या क्रमांकावर असूनही राष्ट्रवादी सत्ता स्थापनेच्या आखाड्यात चर्चेत होती. त्यामुळे एकशे पाच जागांसह सर्वात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपाची अडचण मात्र पवार ठरले. भाजपाने सत्ता स्थापनेला नकार देत शिवसेनेचे कोंडी करण्याचा प्रयत्न केला, पण राष्ट्रवादीने शिवसेनेला पाठिंबा दिला आणि काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला आणि शिवसेनेचे सरकार अस्तित्वात आले. त्यांच्याही आधी जेव्हा भाजप आणि शिवसेना यांच्या मुख्यमंत्री पदासाठी संघर्ष सुरू होता, तेव्हा जनता जागी होण्याआधीच फडणवीस आणि अजित पवार यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली.
शरद पवारांनी फासे फिरवले, चर्चा झाली आणि फडणवीसांचं सरकार मात्र बहात्तर तासात कोसळलं. फडणवीस वर्सेस शरद पवार हे समीकरण तर आपल्याला माहीतच आहे. त्यामुळे नेहमीच महाराष्ट्राच्या राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप असं चित्र राहिलंय. दरम्यानच्या काळात फडणवीसांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक आमदार नेते फोडले आणि राष्ट्रवादी काँग्रेस खिळखिळी केली. पण त्यानंतरही हार न मानता पवारांनी त्यांचा पॅटर्न वापरला आणि जनमत त्यांच्याकडे वळवून घेतलं. साताऱ्यातील भर पावसात झालेली पवारांची सभा तुम्हा आम्हा सर्वांनाच आठवते. यावेळी विधानसभेच्या निवडणुकीवर मात्र याचा खोल परिणाम झाला होता. दोन हजार नऊ ला ही सभा झाल्यानंतर वीस ते पंचवीस जागाही मिळतील की नाही अशी अवस्था असताना राष्ट्रवादी काँग्रेसला मात्र चांगलीच मतं मिळाली होती आणि त्यामुळे भाजपाची चांगलीच कोंडी झाली. शरद पवार, नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यातल्या सत्ता संघर्षात लपून नाही. नुकत्याच पुण्यात झालेल्या एका सभेत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी पवारांवर भ्रष्टाचाराच्या म्होरक्या अशी टीका केली होती. त्यावर पलटवार म्हणून शरद पवार यांनी ज्या माणसाला सर्वोच्च न्यायालयाने तडीपार केलं होतं त्यांच्याच हातात आता देशाचं गृहमंत्रीपद आहे अशी घणाघाती टीका छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कार्यक्रमादरम्यान केली होती. आता मुळात या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि भाजप या पक्षातील संघर्षाच्या विधानसभेतील निकालावर काय परिणाम होऊ शकतो? तर सध्या महाराष्ट्रातलं वातावरण महायुती आणि प्रामुख्याने भाजप विरोधी आहे आपल्या सर्वांनाच माहित आहे. आताची राजकीय परिस्थिती पाहायला झाली तर मुळात विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत ज्या महायुती आणि मविआ या प्रमुख पक्षांच्या आघाड्या आहेत त्याच टिकतील की नाही अशी शंका व्यक्त केली जाते. कारण यांच्यातील आणि मेन म्हणजे महायुतीतील अंतर्गत संघर्ष यामुळे महायुतीतील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षगट आणि मविआ यांच्यात इन्कमिंग सुरू झाली आहे. बरेचसे आमदार आता पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेसकडे वळत आहेत. त्यामुळे निवडणुकीपर्यंत महायुती टिकणार का असा थेट प्रश्नच उपस्थित होत आहे. यात आता असाही अंदाज आहे की जरी अजित पवार हे महायुतीत गेले असले तरीही यामागे शरद पवार यांचीच काही राजकीय खेळी नाही ना, कारण त्यांच्या शब्दामुळे अख्खं राजकारण फिरतं असंही गेल्या काही वर्षातला अनुभव आपल्याला सांगतो. असं जर झालं तर महायुती तुटून राष्ट्रवादी काँग्रेस पुन्हा एकत्र झाल्याशिवाय राहणार नाही. शरद पवार हे मविआचे शिल्पकार आहेत. त्यांच्याच नेतृत्वाखाली मविआ म्हणजेच महाविकास आघाडी स्थापन झाली. त्यामुळे त्यांचं मविआमधलं स्थान हे महत्वाचं आहे आणि यामुळे मविआला त्यांच्या नेतृत्वात पुढे आणण्यात त्यांचा मोठा वाटा आपल्याला दिसणार आहे. आता पवारांची राजकीय कारकीर्द आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. महाराष्ट्राचे चार वेळा मुख्यमंत्री, केंद्रात संरक्षण मंत्री, कृषी मंत्री यामुळे त्यांचा केंद्रात दबदबा आहे. पक्ष सत्ताधारी असो वा विरोधी, पण शरद पवार यांचे सगळ्याच पक्षातील बड्या नेत्यांशी सलोख्याचे संबंध आहेत. त्यांच्यात अनेक विषयांवर चर्चाही होत असतात. शरद पवार अनुभवी आहेत, त्यामुळे त्यांचा सल्ला राज्यात आणि केंद्रातही अनेक वेळा महत्वाचा मानला जातो.
त्यामुळे त्यांच्या एका खेळीमुळे राजकारणाचं समीकरणच बदलू शकतं. सध्याची त्यांना दिलेली झेड प्लस सिक्युरिटी ही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत वेगळं मरण आणू शकते. ते कसं, तर दोन हजार एकोणीस मध्ये एका राज्य सहकारी बँक घोटाळा प्रकरणात शरद पवारांसह अजित पवार हे राष्ट्रवादीच्या सत्तर आमदारांवर ईडीने गुन्हा दाखल केला होता. तेव्हा नोटीस आलेली नसतानाही शरद पवार स्वतः ईडीच्या कार्यालयात जाणार असल्याचे त्यांनी सांगितलं होतं. त्यांच्या या निर्णयाचा आणि ईडीने दाखल केलेल्या गुन्ह्याचा निवडणुकीत मात्र त्यांना चांगलाच फायदा झाला होता. आता सध्या शरद पवारांना आलेल्या एका धमकीमुळे केंद्राकडून त्यांना झेड प्लस सिक्युरिटी देण्यात आली आहे. पण शरद पवारांना यातही केंद्राची काही खेळी आहे असं वाटतं. असं का संशय आहे? तर केंद्राने सिक्युरिटी दिली. आता केंद्र आणि राज्यातील सिक्युरिटी यंत्रणा ही प्रत्येक सभेला किंवा इतरही ठिकाणी शरद पवारांसोबत असेल. त्यामुळे पवारांची रणनीती सिक्युरिटी यंत्रणा जाणून घेईल आणि ते केंद्र सरकार किंवा महाराष्ट्रातील सत्ताधाऱ्यांना सांगेल, असा आरोप पवारांनी या सिक्युरिटीवर केला आहे. या एकंदरीत सगळ्या मुद्द्यांचा विचार केला तर शरद पवारांचा अनुभव, त्यांच्या कोणालाही न समजणाऱ्या खेळी, त्यांचं नेतृत्व यामुळे विधानसभा निवडणुकीत ते किंग मेकर ठरू शकतात. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? विधानसभा निवडणुकीत यंदा मविआ सरकार पुन्हा येणार का? महायुती यांच्यातल्या होणाऱ्या संघर्षामुळे महायुतीत फूट पडणार का? महाराष्ट्रातलं यंदा सत्तांतरण होणार का? कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.